शहीद निनादच्या पत्नीनं फेसबुक सोशल मीडियावर देशभक्ती दाखवणाऱ्या आणि लष्कराला मोफतचे सल्ले देणाऱ्यांना चांगलं सुनावलं. जर देशभक्ती दाखवायची असेल तर सैन्यात जा, फेसबुकवर उपदेश देऊ नका, अशा शब्दात या वीरपतीच्या पत्नीनं आपली प्रतिक्रिया दिली.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
पहले खुद बेटर बनिए, be a better human being, be a better Indian.
आम्हाला युद्ध नको, तशी भाषाही नको.
आपको उन्हें श्रद्धांजलि देनी है तो बेहतर इंसान, बेहतर हिंदुस्तानी बनिए.
देशभक्ती दाखवायची असेल तर सैन्यात जा.
खुद या अपने परिवार वालों को फौज ज्वाइन कराइए. नहीं करा सकते तो कम से कम अपने आसपास छोटे छोटे ऐसे चेंजेस लाइए जो हमारे देश का भला कर सके.
फेसबुकवर उपदेश देऊ नका. FB, WhatsApp, social मीडियावर पोस्ट टाकणाऱ्यांनो हे बंद करा.
हमारे देश के सैनिक भी प्राउड फील कर सके. वो व्हाट्सएप के मैसेजेस या फेसबुक के मैसेजेस नहीं बैठ पढ़ सकते सियाचिन या कहीं श्रीनगर बैठ करके.
शहीदाच्या पत्नीनं नेटकऱ्यांना सुनावलं. भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या वातावरणात समाज माध्यमांवर जणू युद्धखोरीचा महापूर आलाय. देशातील युवकांनी अशी विधानं करण्याऐवजी सीमेवर जाऊन लढावं. समाज माध्यमांवरनं विधानं करणं सोपं असतं, तितकं युद्ध प्रत्यक्षात सोपं नसतं. त्यात मोठं नुकसान होतं. यामुळे आम्हाला युद्ध नको, तशी भाषाही नको, अशी भावना जम्मू काश्मीर येथे हेलिकॉप्टर अपघातात शहीद झालेले स्क्वॉड्रन लीडर निनाद मांडवगणे यांच्या पत्नी विजेता यांनी व्यक्त केली.
आप हर जगह आवाज लगाते हैं, नारे लगाते हैं, ये मुर्दाबाद, वो जिंदाबाद, इसको मारो, उसको काटो. उसकी जगह पे अगर आप सच में कोई चेंज लाना चाहते हैं, अगर मेरे निनाद के लिए, विंग कमांडर अभिनंदन के लिए और भी जितने लोग शहीद हुए हैं उनके लिए कुछ करना चाहते हैं सच में, तो आप एक छोटा सा काम कीजिए. आप खुद या अपने परिवार वालों को फौज ज्वाइन कराइए. नहीं करा सकते या किसी कारणवश नहीं कर पाए हैं तो कम से कम अपने आसपास छोटे छोटे ऐसे चेंजेस लाइए जो हमारे देश का भला कर सके.
विजेता यांनी समाज माध्यमांवर चाललेल्या युद्धखोरीच्या विधानांवरील आपली अस्वस्थता व्यक्त केली. निनाद देशासाठी शहीद झाले, त्यांचा आम्हाला अभिमान असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच निनाद हा माझ्या आयुष्याचा भाग होता, राहणार आणि कायम आहे. आज आमच्या घरातनं जवान गेला, उद्या दुसऱ्या कोणाच्या घरातनं जवान जाईल. पण माझी एक विनंती आहे, फेसबुक, व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्यांनो हे बंद करा.
जर तुमच्यात एवढाच जोश असेल तर सैन्यात सामील व्हा आणि मग खरा अनुभव घ्या, असा सल्लाही शहीद स्क्वॉड्रन लीडर निनाद यांच्या वीरपत्नीनं अशा कठीण प्रसंगीही धीरोद्धता दाखवत सांगितलंय.
कम्युनल हेट्रेड, कम्युनल डिसलाइक मत फैलाइए। ये आप अपने अंदर अगर बदलाव ला सकते हैं, अगर आप खुद इंसान जैसा बर्ताव कर सकते हैं, तो जरूरी नहीं है कि आप फौज ज्वाइन करके देश की सेवा कर सकें। आप छोटी-छोटी चीजें ऐसी कीजिए कि हमारे देश के सैनिक भी प्राउड फील कर सके। अगर आप ये करेंगे, अगर उनका घर परिवार हिंदुस्तान में रह करके सेफ रहेगा, तो वो वहां बिना किसी टेंशन के वो लड़ाई लड़ सकते हैं जिसके लिए हम यहाँ फ्रीडम पाते हैं।
आपल्या कर्तव्यावर असताना देशासाठी प्राणार्पण करणं याचा नक्कीच प्रत्येक जवानाच्या कुटुंबाला गर्व असतो, पण फक्त सोशल मीडियावर उपदेशाचे डोस पाजणाऱ्या आणि देशभक्ती शिकवणाऱ्यांना निनादच्या वीरपत्नीनं चांगलंच सुनावलं असलं तरी नेटिझन्सनी देखील आता यावर विचार करण्याची वेळ आली आहे, हे मात्र निश्चित. चंदन पुजाधिकारी, TV9 Marathi, Nashik.
तर महाराष्ट्राच्या या सुपुत्राला TV9 मराठीकडूनही मानाचा मुजरा. इथे घेतो एक.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.